खूप वाईट वेळ आली. कदाचित गणेशजी नसते तर माझं हाल खूप झाले असते, परंतु योग्य निर्णय केला मी गणेशजीला माफ करून. गणेशजी गावी गेले होते आणि अचानक माझी तब्येत एवढी बिघडली की प्रमाणाच्या बाहेर आणि पूर्ण घर अस्ताव्यस्त झालं होतं.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वागत आहे तुमच्या या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर कसे आहे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर घराची कंडिशन तुम्ही बघू शकता की घरात पूर्ण पसारा प आहे आणि कालच रात्री मी सलाईन वगैरे लावून आलेली आहे आणि मनीषाची इथं मी तयारी करून दिली होती, कारण ती पण दुसऱ्याची मुलगी आहे आणि जवान मुलगी आपण किती दिवस आपल्या घरी ठेवायची. तर आता तिची जाण्याची तयारी आहे आणि जाण्याच्या अगोदर ती मला चार चार वेळा विचारत होती की ताई तुम्हाला बरं आहे ना, बरं आहे ना. मी म्हटलं हो मला बरं आहे, कारण तिला पण एक्झामची वगैरे तयारी करायची आहे. तर सर्व घराचं क्लिनिंग वगैरे आटपून घेतलं होतं मी, फक्त भांडी घासायची बाकी आहे. आणि गणेशजी मला अशा अवस्थेत म्हणजे तुम्हाला माहिती आहे गेले आठ ते दहा दिवस झाले फक्त हॉस्पिटल टेस्ट आणि हेच माझं चालू आहे, परंतु बिमारी काय आहे हेच काही कळत नाही आहे. आता आम्हाला हॉस्पिटल पण चेंज करायचं आहे. तर आता इथं फायनली मनीषाची तयारी झाली होती आणि ती गावी जाण्यासाठी निघाली होती आणि खूप बरं वाटलं होतं जेव्हा मनीषा आली होती तेव्हा. आणि गणेशजीचं कोर्टाचं काम काही होत नाही आहे, तर गणेशजी गेले होते कारंजा लाड येथे. तर मनीषाला मी जेव्हा बसस्टँडला सोडायला गेली तेव्हा तिची बस भरपूर लेट होती आणि मला बसता पण येत नव्हतं आणि मला फक्त झोपा झोपावंसं वाटत होतं. तेव्हा मनीषाने भरपूर मला आग्रह केला की ताई तुम्ही घरी जा.
बाय बाय कर मावशीला. जागा नाही भेटली का? जागा नाही भेटली, जाय मग.
आणि एक ते दीड तास आम्हाला थांबावं लागलं आणि त्याच्यानंतर मनीषाला बस भेटली आणि मनीषा गावी गेली. तर माझं ना कधी मला थोडक्यात बरं वाटते आणि क कधी कधी खूप वाईट होते. आणि बरं झालं की मला आता सध्या म्हणजे गणेशजी माझ्यासोबत आहे. आणि भरपूर जणं म्हणतात तुमचा तर वाद झाला होता, तुमचं हे झालं होतं, तुमचं ते झालं होतं. तर मला त्यांना सांगायचं आहे की डायव्हर्सची प्रोसिजर सुरू होती, आमचा डायव्हर्स वगैरे काहीच झाला नव्हता. आणि जे काही मधा मध्यंतरी झालेलं आहे तुम्हाला माहिती आहे, गणेशजीने एक वेळ आत्महत्येचा प्रयत्न केला होता, भरपूर भरपूर आरोप प्रत्यारोप झालेले होते त्याच्यामुळे. आणि ज्या त्याचा माझ्या डोक्यावर किंवा मला एवढा परिणाम झालेला आहे की प्रमाणाच्या बाहेर एकदम.
तर फायनली तिला मी गाडीमध्ये बसून नंतर मी घरी आली आणि घरी आल्यानंतर मला ना घराचं क्लिनिंगची एवढी सवय आहे बेकार की माझी कितीही तब्येत खराब असली तरी माझं घर क्लीन असल्याशिवाय मला आराम पण करावंसं वाटत नाही. म्हणजे झोपल्यानंतरसुद्धा मला ना माझी किचन दिसते की माझ्या किचनवर गळाटा पडलेला आहे, माझा गॅस ओटा क्लीन नाही आहे. हे माझी हॅबिट समजा किंवा माझी वाईट सवय समजा, कारण मी कितीही तब्येत खराब असू द्या पण किचन ओटा क्लीन असल्याशिवाय, घरात पोछा मारल्याशिवाय मी कधीच अंग टाकून झोपत नाही. मला देवपूजा पण आवश्यक आहे, परंतु कसं आहे ना, सध्या डॉक्टरनी मला आंघोळ वगैरे करायला मनाई केलेली आहे, तरी मी दोन दिवसाआड आंघोळ करते आणि हातपाय वगैरे वॉश करत असते, कारण थंडी वाजून ताप मला अचानक येतो. तर आता इथं मनीषाला बसून मी घरी आली, लगेच मी सर्व भांडी वगैरे घासली, नळ आले होते, पिण्याचं पाणी भरून घेतलं, स्वराजची आंघोळ बाकी होती, स्वराजची आंघोळ करून दिली आणि आंघोळ करून दिल्यानंतर इथं सर्व भांडे घासल्यानंतर किचन ओटा क्लीन केला, भांडे खाली रचून दिले. त्याच्यानंतर आमचा गॅस जे गॅसची क्लिनिंग बाकी होती तर गॅस क्लिनिंग केली आणि गॅस क्लीन क्लिनिंग झाल्यानंतर मस्तपैकी रात्रीचं बेसन होत्या, फक्त मी पोळ्या केल्या आणि स्वराजसाठी डाळ भात केलं. तर आता मी इथं कर बसलेली आहे जेवण करायला.
फ्रेंड्स, गणेशजी घरी नाही आहेत आणि मनीषा पण गेलेली आहे, त्याच्यामुळे करमत नाही आहे. तर आता मी स्वयंपाक केलेला आहे, बघू शकता. स्वराज पण हो फटाके आहे बेटा त्याच्यात. तर आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो. स्वयंपाक काही जास्त केला नाही बघा, एकच पोळी, मला अशी कडक पोळी आवडते म्हणून पोळी केली. हे आहे बेसन, बघू शकता तुम्ही. आणि डाळ भात ताजा केलेला आहे, कारण स्वराज डाळ पोळी खातो, नंतर डाळ भात खातो. तर त्याला सकाळी नाश्ता करून दिला होता, तर आता तो ते बघा डाळ पोळी आता मी त्याला भरवते आणि मी बेसन पोळी खाते. अजून मी सकाळची मेडिसिन पण घेतलेली नाही आहेत, तर आता मेडिसिन घेते. चला मग जेवण करायला तुम्ही पण या.
चला तर आता सर्व घरातली कामं झालेली आहे, बघू शकता. आणि आता मी कपडे वाळू घालून येते. स्वराज ये रे बाळा. आणि संध्याकाळचे पाच वाजले होते तेव्हा मी कपडे वगैरे पण वॉश करून घेतले, कारण फक्त कपडे धुण्याचे बाकी होते. तर इथं जे कपडे आहेत ना ते सर्व कपडे मी वॉश करून घेतले आणि वर वाळू घालायला गेली. तर वाळू घालायला गेली तर इथं कपडे तुम्ही बघू शकता, कालचे पण कपडे वरच पडलेले होते. गणेशजी घरी असले की कसं आहे, ते कपडे वगैरे काढून आणतात, कपडे काढून आणले की ते लगेच कपडे घडी पण करून ठेवतात. आणि ते घरी असले ना तर मला भरपूर कामाचा आधार होतो. जसं मी ते स्वराजची आंघोळ करून देतात, कपडे जर मी वॉश केले तर ते वाळू घालून येतात आणि मी जर स्वयंपाकाला बसली तर ते भाजी चिरून देतात. तर हा फरक असतो माणूस जेव्हा घरी असतो आणि माणूस जेव्हा घरी नसतो. तर आता इथं माझं सर्व कपडे वगैरे वाळू घालणं झाले होते, तर पाणी आलेलंच होतं, तर म्हटलं चला पटापट झाडांना पाणी पण घालून द्यावं.
आहे तर मम्मीनी आता जर्किंग आणि स्वेटर घालत आहे. मम्मीला डबल संध्याकाळी थंडी वाजून ताप आलेला आहे.
आणि संध्याकाळी जेव्हा गणेशजी घरी आले ना तेव्हा मी भरपूर म्हणजे अंगावर ब्लँकेट वगैरे घेऊन झोपलेली होती. तर गणेशजीने आल्या आल्या मला जर्किंग टोपी घालायला लावली. त्याच्यानंतर गरमागरम मला अद्रक आणि गुळाचा काढा करून दिला, तो मी घेतला. नंतर मुलांना त्यांनी डाळ भात जे काही मी केलेलं होतं ना दुपारी, म्हणजे मी करून झोपली होती, तर ते डाळ भात वगैरे मुलांना खाऊ घातलं आणि त्यांनासुद्धा झोपून दिलं. आणि मला त्यांनी वॉशरूमला वगैरे घेऊन गेले, कारण खूप वेळचं मला वॉशरूमला पण जाता येईना, अशी माझी म्हणजे मला थंडी वाजून ताप येत होती. त्याच्यानंतर मी जेव्हा आले ना तर मला भरपूर अशी थंडी वाजत होती. तर नव खरंच नवरा तो नवराच असतो, त्याची बराबरी कोणीच नाही करू शकत. आणि तेव्हा खरंच मला असं रडावंसं वाटत होतं की माझ्यामुळे गणेशजींना भरपूर असा त्रास होतोय आहे. नंतर त्यांनी मला ब्लँकेट वगैरे टाकून दिलं, मुलांना खाऊ पिऊ घातलं आणि मुलांनासुद्धा त्यांनी झोपून दिलं. आणि मुलांना झोपून दिल्यानंतर त्यांनी स्वतःसाठी स्वयंपाक केला.
कशी झाली हो खिचडी?
चांगली झाली.
गावाहून आलं तर झोपूनच होती बाबा.
तब्येत खराब झाली त्याच्यानं.
आता आता बरं वाटू राहिलं. मी नसलं की ताई तब्येत खराब होते है ना?
मेडिसिन होतं घेतलं मी.
हो. तुला मी आज दुपारी फोन कायसाठी केला होता?
कामं राहिले होते ना.
मग गोळ्या घ्यायला काय होतं तो?
कामं पडेल होते सगळे, गोळ्या घेतलं की मग कामं राहून जातात, झोप येते.
हो ती होती ना.
मनीषाला तर मी बा एक वाजताच गाडीत बसून दिलं.
ते तर म्हणते मला अडीच वाजता गाडी भेटली.
मग तिथंच बसेल होतो आम्ही. दोनले भेटली तिला गाडी, दोनले मी घरी आली बरोबर.
कशी झाली खिचडी?
चांगली झाली.
काय बाबा, मी गावून आलो तर मॅडम झोपलेल्या होत्या बाबा. एक तर आज गुरुवार. आल्याबरोबर मेडिसिन बिडिसिन दिल्या, खिचडी विचडी बनवली. स्वराजले वरण भात खाऊ घातलं, स्वराले वरण भात खाऊ घातलं. हे म्हणे फोडणीची खिचडी पाहिजे, फोडणीची खिचडी केली. ते पहा आपला कुकर, इकडं गॅस, असा धिंगाणा झाला एका दिवसात आपल्याच्यानं. असा आवडतो म्हणा ते, टेन्शन घेऊ नका आहे ना हो? आवडतो मी तर, ते माहीत आहे काम आपलं काम. ठीक आहे, या मग तुम्ही पण खिचडी खाऊ खाले, आम्ही पण खातो. मॅडमला गोळ्या देतो. इकडं आहे तर कर, जेव जेव.